मुख्य समाचार मराठी में।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन कालपासून सुरू झालं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प थोड्याच वेळात सादर करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील हा पहिलाच अर्थसंकल्प असेल आणि निर्मला सीतारामन सातव्यांदा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करतील. नीट यूजी परीक्षेतील एका प्रश्नाच्या उत्तरासाठी दोन पर्याय बरोबर म्हणून ग्राह्य धरण्याच्या एनटीएच्या निर्णयाबाबत आपलं मत मांडण्यासाठी दिल्ली आयआयटीनं तज्ज्ञांची समिती नेमावी असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं काल दिले. या समितीनं आज दुपारी बारापर्यंत आपला अहवाल सादर करावा असंही न्यायालयानं म्हटलं आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी आज होणार आहे. सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षणाच्या विरोधात बांगलादेशातील विद्यार्थ्यांनी केलेल्या आंदोलनामुळे अलीकडेच देशभर उसळलेल्या हिंसाचाराला आपले राजकीय विरोधक जबाबदार असल्याचा आरोप पंतप्रधान शेख हसीना यांनी केलाय. राजधानी ढाका इथं काल उद्योग क्षेत्रातील अग्रणींना संबोधित करताना त्यांनी हा आरोप केला. परिस्थितीत सुधारणा झाल्यानंतर संचारबंदी उठवण्यात येईल असंही त्या म्हणाल्या. तामिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि ओडिया या सहा भारतीय भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय, अशी माहिती संस्कृती आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी काल लोकसभेत एका लेखी उत्तरात दिली. या अभिजात भाषांसह इतर सर्व भारतीय भाषांना प्रोत्साहन देण्यास सरकार वचनबद्ध आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्येही सर्व भारतीय भाषांना प्राधान्य देण्यात आलं आहे, असंही त्यांनी सांगितलं. ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक पटकावणारे पहिले भारतीय क्रीडापटू अभिनव बिंद्रा यांना ऑलिम्पिक ऑर्डर हा बहुमान देऊन सन्मानित करण्याचा निर्णय आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या कार्यकारी मंडळानं घेतला आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये येत्या दहा ऑगस्ट रोजी बिंद्रा यांना हा बहुमान प्रदान करण्यात येणार आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीदवाक्यानुसार अतिशय जोमानं वाटचाल करणाऱ्या आकाशवाणीची तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी स्थापना झाली. यामुळे हा दिवस प्रसारण दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे छप्पन साली एआयआरचं नामांतर आकाशवाणी असं करण्यात आलं. आज प्रसारण दिनानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. भंडारा जिल्ह्यात सतत तीन दिवस मुसळधार सरी कोसळल्या. यात नदी नाले ओसंडून वाहत आहे. अनेक मार्ग बंद असून गावांमध्ये पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. याचा फटका धान उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. नुकतीच शेतकऱ्यांनी धान पीक रोवणी केली, मात्र संपूर्ण धान पीक पाण्याखाली गेल्यानं जागेला तलावाचं स्वरूप आलंय. पीक खराब होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.